आता निवडणुकीचं वातावरण आहे, आपल्यालाही कल्पना आहे. त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आमच्या कोर टीमची आज बैठक होती, म्हणून आपल्याला आज बोलवण्यात आलं. आम्ही महाविकास आघाडी म्हणून या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत, त्यासाठी ही बैठक होती.
काय पुढची आपली काय रणनीती आहे? काय
भाजपला थांबवण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये जे पक्ष किंवा संघटना येतील त्यांना सोबत घेऊन महानगरपालिका निवडणूक लढायची हा आमचा अजेंडा फायनल आहे.
किती पक्षांचा पाठिंबा आपल्याला मिळालेला आहे?
आज सर मनसेनी पण पाठिंबा दिलेला आहे. मनसे शिवसेने कालच गौतम सर सचिन चिखले यांनी जाहीर केलेला आहे महाविकास आघाडीमध्ये ते लढणार आहेत. त्याच्यामध्ये बाकीचे आता भाजपच्या विरोधात समजा शिंदे असतील, दादा असतील, वंचित बहुजन असेल, अशा अनेक संघटना पक्ष जे भाजपला थांबवण्यासाठी आमच्या सोबत येतील त्यांना घेऊन महानगरपालिका निवडणूक लढणार आहोत.
आपला भाजपला विरोध आहे का EVM ला विरोध आहे?
भाजप म्हणजे ईव्हीएम आणि ईव्हीएम म्हणजे भाजप आहे. भाजप म्हणजे लोकमतातनं भाजप कधी निवडून आलेलं नाही, ते ईव्हीएमच्या माध्यमातून निवडून आलेलं. हा आमचा आरोप पहिल्यापासून आहे आणि सिद्धही झालेला आहे. राहुल गांधींनी तो केलेला सुद्धा आहे. परंतु लोकशाही वाचवण्यासाठी, संविधानात टिकवण्यासाठी आम्ही येणाऱ्या महानगरपालिकेला ताकदीने सामोरे जाणार आहोत.
तुमचं जसं जवळपास निश्चित झालं की महाविकास आघाडी म्हणून लढायचं आणि एकीकडे अशी चर्चा आहे की अजितदादांच्या राष्ट्रवादीला आणि शिवसेनेला देखील सोबत घ्यायचं, कशी समीकरण ही जुळवणार तुम्ही सगळे?
100% आमचं जागा वाटपामध्ये काही केवीदाबी होणार नाही. आमचा प्रथम आमचं हे असेल की आपलं शहर हे सुरक्षित पाहिजे आणि या शहराचं जे बकालपण आहे भाजपने केलेलं आहे, या शहराचं जे नुकसान या भ्रष्टाचार भाजपने केलेलं आहे त्यांना थांबवणे म्हणून दादा असतील, शिंदे असतील आणि बाकी महाविकास आघाडीतील घटक पक्ष असतील ते सोबत येऊन ताकदीने ही निवडणूक लढणार आहेत. त्याच्यामध्ये कोणाला किती जागा द्यायचा हा फॉर्म्युला आमच्या प्रदेश पातळीवर केला जाईल.
कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही, फक्त चर्चा सुरू आहे. दोन्ही पक्ष सकारात्मक आहेत. मात्र जर युती म्हणून ते सगळे सोबत लढले तर तुम्ही कसं पाहताय?
आम्हाला काही अडचण नाही. 128 जागा आजही महाविकास आघाडीतून आम्ही लढणार आहोत. उलट पक्ष जाऊन आम्ही भाजपच्या विरोधात ते आमच्याकडे येत असतील तर त्यांना काही जागा देऊन आम्ही महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करू शकतो.
आपल्याकडे शरद पवार गटाचे इच्छुकांचे अर्ज जे काही आले असतील, आता नंतर तुम्ही म्हणताय मनसेला पाठिंबा दिला आहे, इतर संघटनांना पाठिंबा दिला आहे, त्यांना कसं तुम्ही हे करता?
100% आमचा अजेंडा क्लिअर आहे. आम्हाला फक्त भ्रष्टाचार भाजपला इथं थांबवायचं आहे. उद्या भविष्यात माझ्या प्रभागातून मी माझं उदाहरण देतो.
तुमच्या इच्छुकांना तुम्ही थांबवणार?
ते सांगतो, माझ्या ह्याच्यावर मी उदाहरण देतो. जर माझ्या प्रभागामध्ये माझ्यापेक्षा ताकदीचा शिवसेना उद्धव साहेबांचा असेल, अजितदादांच्या पक्षातला असेल, शिंदेच्या असेल, काँग्रेस असेल, असेल, माझ्यापेक्षा ताकदीचा उमेदवार त्यांच्या घटक पक्षामध्ये, आमच्या घटक पक्षात असेल तर 100% थांबण्याची तयारी आम्ही ठेवू. म्हणजे आम्ही नाराजी कुठंच लागणार नाही. जो निवडून येईल त्याचा निकष लावून आम्ही महापालिका निवडणूक लढणार आहोत.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेता आझम पानसरे परत आता निवडणुकीच्या अनुषंगाने ऍक्टिव्ह झालेले आहेत. काय त्यांच्याकडे जबाबदारी असणार आहे, त्यांच्याकडनं काय अपेक्षा पक्ष संघटनेची?
100% सर्व जबाबदारी ही या बाईंच्यावरच असणार आहे. बाईंचा अनुभव पाहता बाईंनी महापालिकेमध्ये राष्ट्रवादीला एक हाती सत्ता आणून द्यायचं काम भाई अध्यक्ष असताना केलेला आहे. त्यांच्या अनुभवाचा आणि त्यांच्या ताकदीचा उपयोग आम्हाला होणार आहे. भाई हे महाविकास आघाडीचे समन्वयक असतील, भाई महाविकास आघाडीच चालवणार आहे. भाई महाविकास आघाडीतल्या कुठल्याही घटकाला भाईंबद्दल शंका किंवा दुमत नाहीये. भाई जो निर्णय देतील, भाई जो निर्णय घेतील, म्हणजे उमेदवार निवडीपासून प्रभाग निवडीपर्यंत तो सर्व अधिकारांमध्ये भाईंचा समावेश असणार आहे आणि भाई सांगतील त्या पद्धतीने महाविकास आघाडी काम करणार.
भाई पुन्हा सक्रिय झाले, भाईंच्या नेतृत्वात आता आम्हाला राजकीय चमत्कार बघायला भेटतील का?
1,01,000%. तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये 2026 ला जो भाईंचा करिश्मा होता तोच करिश्मा आता दिसेल.